नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार तसेच आमचे युवा नेते खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही यंदाचा बारामतीतला जो गणेश उत्सव आहे तो एकदम आगळ्या वेगळ्या अशा पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही बारामतीमध्ये उत्सव जनसेवेचा एकनाथ गणेश महोत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. बारामतीच्या शारदा प्रांगणमध्ये हा उत्सव आम्ही भरवत आहोत आणि या उत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की या उत्सवामध्ये आम्ही विविध प्रकारच्या लोककल्याणकारी शासकीय एकावन्न योजनांचा समावेश समावेश असणारे स्टॉल या उत्सवामध्ये आम्ही लावणार आहोत आणि त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला या सरकारी योजनांची माहिती देणं, त्यांना फॉर्म त्यांचा भरून घेणं आणि त्यांना लाभ देणं अशा प्रकारचा हा उत्सव आम्ही करणार आहोत. आणि निश्चितपणे आम्हाला या उत्सवामध्ये सर्व शासकीय यंत्रणा या ठिकाणी मदत करणार आहेत.
या उत्सवाला प्रमुख उपस्थिती कोण?
या उत्सवाचं जे उद्घाटन आहे हे आमच्या बारामतीचे विकास पुरुष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आणि राज्यसभेच्या खासदार आदरणीय सौ सुनेत्रा वहिनी पवार यांच्या हस्ते हे होणार आहे.